आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ साळुंके. वैभव शेठ, काय सांगाल, आज सगळीच बैल पळवणार आहे का मैदानात?
हा, सगळी आज.
आज कोणाला घेऊन आलाय?
महाकाल.
मित्रांनो, महाकाल आलाय मुळशीकरांचा. कसं नियोजन आहे दादा आज?
नियोजन चांगलं आहे आज.
होय, कोणाबरोबर पायरा केला काय?
तर आपल्या इथलंच आहे, मुळशीतलंच आहे.
मुळशीतलाच आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तुझं कुठलं गाव?
दर्शन बांधे. बोर.
बोरचं आहे. बरं, आणि कुणाला घेऊन आलायस?
सुंदर.
मित्रांनो, सुंदर आलाय चार हजार एक. कसं काय नियोजन आहे दादा?
आज शेटणी गेले.
कुठं कुणाबरोबर पळणार आहे? बरं बरं, दादा भाऊ वडकरांनी नियोजन केलं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
अर्जुन शिंदे.
गाव कोणतं?
चांदखेड.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष आहे चांदखेडचा.
मित्रांनो, चांदखेडचा लक्ष. आणि ह्याचं नाव काय?
त्याचं पण लक्ष आहे मोठा.
लक्ष, मोठा लक्ष. बरं, कुणाबरोबर कसं नियोजन आहे आज काय?
हा पांड्याचा सोन्या आहे.
बरं बरं, आणि
त्याच्यासोबत आहे आणि हा व्हिडिओग्राफर युवराज मांजरे त्यांच्या बिचवासोबत.
बरं, अंदाज गट?
अं, ह्याचा सतरा नंबर आहे आणि ह्याचा मोठ्याचा दोन नंबर गट आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बलमा मित्रांनो, दादा आज अं, बलमाचं नियोजन कसं आहे?
मुंबईचं बैल आहे.
मुंबईत. आणि अजून कुणाला घेऊन आलाय?
तिथं चित्रा.
चित्रा. चित्राचं कसं काय नियोजन आहे?
तो हिथंच बैल आहे मुळशीतला.
मुळशीतलाच बैल आहे. बरं बरं, मित्रांनो, चित्रा पण आलाय बघा. चित्राचं प्रॉपर गाव कुठलं? नाशिक नाव?
तो लांबा तांडा चाळीसगाव.
चाळीसगावचं, बरंच लांबचं आहे.
जोडदार आहे आपला.
बरं बरं
त्यांच्या पण आपल्याकडे सांभाळा मी आपला मित्र दुसऱ्या
बरं बरं, त्या दिवशी ह्याच्या पण मैदानात होता ना तुम्ही?
गट पास.
अं, दौंडच्या मैदानात होता, गटपास झाला होता. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अनिकेत मालपटे.
बरं बरं, आणि गाव कोणतं?
गाव कातर खडक.
कातर खडक.
खडक.
बरं बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
पिस्तूल सोळा सोळा.
मित्रांनो, पिस्तूल सोळा सोळा आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
आज माऊली आहे.
माऊली कुठला?
कोंडूरचा.
कोंडूर. अंदाज गट?
तीन नंबर, दोन नंबर गट, तीन नंबर तास.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मुळशीकरांचा सर्जा पण आलाय आणि इकडे पाहू शकता गणेशा पण आलाय. कसं नियोजन आहे आज दादा? काय चांगलं नियोजन केलं ना? होम ग्राउंडवरचंच मैदान आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
आकाश शेवाळे.
गाव कोणतं?
माझं गाव हिंजवडी.
बरं बरं, आज कुणाला घेऊन आलायस?
मोराला.
मित्रांनो, मोरा आलाय हिंजवडीचा. काय आज कसं काय नियोजन आहे दादा?
काय चांगलं नियोजन आहे आज.
चांगलं नियोजन आहे.
नवीन एक बैल आणला ह्यो.
काय नाव त्याचं?
किरणा पशा गावकरांच्याकडे आणला.
काय नाव आहे पण?
मंजूळ.
म्हणजे काय?
बाजी.
बाजी. बाजी मंजूळ काय? बरं, त्याचं कसं काय नियोजन आहे?
त्याचं पण चांगलं नियोजन आहे.
त्याचं पण आज होम ग्राउंडवरचंच मैदान आहे तुमचा, जवळचं सगळं.
मोठा पायरा त्याचा पण.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
सचिन दिघे.
कुठलं गाव?
मुळशी.
मुळशी. आज कुणाला घेऊन आलायस?
माऊली.
माऊली आलाय. कुणाबरोबर पाळणार आहे माऊली काय?
हे का पिस्तूल.
पिस्तूल बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं?
सिम्बा.
तुझं नाव?
राजू.
राजू. आणि कुणाला घेऊन आलायस?
सिम्बाला.
बघा मित्रांनो, सिम्बा आलाय कात्रजचा. कसं नियोजन आहे आज?
व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. बरं, चल शुभेच्छा.
हां.
मित्रा, नाव काय तुझं?
समीर.
समीर. गाव कुठलं?
बरं, आणि आज कोणा घेऊन आलास?
राणाला.
हां, राणा आलाय बघा मित्रांनो.
राणाला.
कुणाबरोबर नियोजन आहे आज?
भावाने केलं.
भावानी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा सरकार पण आलाय, गरुडा पण आलाय. गरुडाचं गाव कुठलं दादा?
बोतरवाडी.
बरं बरं, कसं नियोजन आहे आज सरकार आणि ह्याचं?
आम्ही पळाल्यावर समजाल तुम्हाला.
पळावल्यास का? बरं बरं, चला शुभेच्छा. गाव काय तुझं?
स्वराज सुतार.
कुठलं गाव?
सुतारवाडी.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलायस?
वस्ताद.
मास्तर का वस्ताद?
हा. वस्ताद वस्ताद. हा.
मित्रांनो, वस्ताद आलाय. कुणाबरोबर पळणार आहे आज वस्ताद?
राणा.
राणा बरोबर. बरं, चल शुभेच्छा. मित्रांनो, गुजरवाडीकरांचा हिरा पण आलाय. कसं नियोजन दादा आज?
आज डमरू आहे.
डमरू कुठला?
डमरू गुजरवाडीतला.
गुजरवाडीचाच. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, रॉबिन पण आलाय. दादा, रॉबिनचं गाव कुठलं आहे? दाहेरी. आज कसं नियोजन आहे, कुणाबरोबर पाळणार आहे? घरचीच गाडी. दुसरा बैल कोणता आणलाय? चिक्के आहे. चिक्के आणि रॉबिन पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वजीर पण आलाय. वजीरचं गाव कुठलं?
नांदेगाव.
नांदेगाव. अजून दुसरा कुठला आणला बैल?
लक्षा.
लक्षा. बरं, वजीर बरोबर कोण पाळणार आहे आज?
पुष्पा.
पुष्पा कुठला?
पुष्पा दारोलीतलाच.
दारवलीचा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा लक्ष आहे बघा. उल्हास पण आलाय. गाव कुठलं दादा आहे?
कुसगाव मावळ.
बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे, काय नियोजन?
हा ब ब- काय पक्षाबरोबर पाळणार आहे.
पक्षाबरोबर.
बोलावड्याच्या.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
निशानला घेऊन आलो.
निशाणा आलाय बघा. तुमचं नाव काय दादा?
सागर शेलार.
कुठलं गाव?
बुगाव.
बुगाव. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज निशान?
देवडीकरांच्या राणा बरोबर.
देवडीकरांच्या राणाबरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते. नाव काय आपलं?
अन्वय अभिजित घारे.
बरं, कुठलं गाव?
बेवरूळ मावळ.
बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
आज चंदर घेऊन आले.
चंद्र आलाय बघा मावळचा. कसं नियोजन आहे आज दादा?
आज आहे घरचीच गाडी महाकाल.
अं, महाकाल बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. काय तुझं? कुठलं गाव?
सुसगाव.
सुजगावचं आहेस वय. बरं बरं, आणि ह्याचं नाव काय बैलाचं?
गोविंदा.
गोविंद आहे बघा मित्रांनो. नवीन खरेदी काय रे?
नाही, घरची.
घरचीच आहे. घरच्या गायला झालेलं आहे.
हो.
बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे गोविंदा?
नाशिकचा बैल.
नाशिकचा बैल. अंदाज गट कुठला?
गट सदतीस मध्ये.
सदोतीस म्हणजे. बरं, आणि अजून कोणती बैल आणली दादा?
बबन.
बबन पण आणला का? कोणाचा?
वैभव.
वैभव दादाचा बबन आहे. बरं बरं. मित्रांनो, अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ साळुंके यांचा बबन पण आलाय. कसं नियोजन आहे आज बबनचं?
आज यवतच्या कार्तिक बरोबर.
यवतच्या कार्तिक बरोबर आहे. मगाशीच आपल्याला सांगितलं होतं त्यांनी. चला शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ साळुंके. वैभव शेठ, काय सांगाल, आज सगळीच बैल पळवणार आहे का मैदानात?
हा, सगळी आज.
बरेच जण म्हणतात आज वैभव शेठनीच नियोजन केलंय भागातलं.
नाशिकवरनं दोन बैल आल्यात.
बर.
यवतवरनं दोन आल्यात.
बरं बरं, आज कोण कोण कसं पळणार आहे काय?
बक्याचा पायरा मामाला माहिती आहे.
बर.
बबनचा पायरा यवतचा कार्तिक म्हणून आहे.
कार्तिक, हा शंभूचा जोडीदार.
हा, आणि याचा पायरा आपलं कबीराचा पायरा काहीतरी रायफल म्हणून कुठलं.
हम्म. आणि दुसरा कुठला सर्जा एक नवीन आहे, त्याचा कोण?
सर्जाचा ह्याच्या बरोबर आहे, तो काळा बैल घातलाय.
बरं बरं, बरं. नाशिकचा बैल आहे. बरं बरं, नाशिकचा नाही मला वाटतं, ह्याचा अं, खटाव तालुक्यातला रगील म्हणून बैल आहे. बरोबर.
दिवशी लक्ष्मणच्या गटात होता.
लक्ष्मणच्या गटात होता. बरोबर, चांगलं नियोजन केलंय आज. भागातलं मैदान आहे. मैदान कसं आहे पळायला?
नाही, मैदान एकदम चांगलं आहे.
एकदम चांगलं आहे. बरं, चला वैभव मामा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीरे सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दारवलीच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे.